नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कोरोनाच्या नव्या JN1 व्हेरियंटनं वाढवली धास्ती. मुख्यमंत्री eknath शिंदेंकडून आरोग्य यंत्रणेच्या सज्जतेचा आढावा. तर घाबरू नका, काळजी घ्या. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath शिंदेंचं राज्यातील जनतेला आवाहन. kokan किनारपट्टीवरील पर्यटन स्थळे हाऊसफुल. नाताळ आणि नवीन वर्षाच्या स्वागताला समुद्रकिनारे सज्ज. आणि सिंधुदुर्गातील केरवडे तर्फ माणगाव प्राथमिक शाळेचा अमृत महोत्सव सोहळा आणि स्नेहसंमेलन मेळावा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. देशात आणि राज्यात सध्या JN1 हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळून आलाय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde यांनी आरोग्य यंत्रणा तसेच जिल्हाधिकारी यांची बैठक घेतली. राज्यभरातील आरोग्य संस्थांचे स्ट्रक्चरल, इलेक्ट्रिकल आणि फायर ऑडिट करण्यात यावे. त्याचबरोबर रुग्णालयांमध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्स यांची यंत्रणा सज्ज ठेवावी. नागरिकांनी घाबरून न जाता Corona प्रतिबंधात्मक सूचनांचे पालन करावे. राज्यातील यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाही देखील मुख्यमंत्री eknath शिंदेंनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे ही बैठक घेतली. त्यामध्ये आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, मुख्य सचिव मनोज सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव भूषण गगराणी, प्रधान सचिव विकास खारगे, प्रधान सचिव ब्रिजेश सिंग, आरोग्य विभागाचे अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि इतर संबंधित विभागाचे अधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. Oxygen plant, ventilator, oxygen pipelines, RT-PCR lab, Dura liquid oxygen plant या सर्व बाबी सुस्थितीत आहेत का याची तपासणी करावी आणि योग्य पद्धतीने कार्यान्वित करावेत याची खात्री करतानाच लसीकरणाचा आढावा घ्यावा. ज्यांचे लसीकरण झाले नाही त्यांची माहिती घ्यावी. लसीकरण करण्याच्या दृष्टीने तयारी ठेवावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलेत. तर राज्यात पुन्हा एकदा कोरोनाबाधितांची संख्या वाढू लागली आहे. कोरोनाबाधित रुग्णांमध्ये दररोज वाढ होताना दिसते. त्यामुळे संभाव्य धोका लक्षात घेता मुख्यमंत्री eknath shinde यांनी आरोग्य यंत्रणेचा आढावा घेतलाय. eknath shinde यांनी महाराष्ट्राच्या जनतेला घाबरू नका पण काळजी घ्या असं आवाहन केलंय.
सध्या देशभरामध्ये नवीन JN1 हा कोविड व्हेरियंट आढळला आहे.
महाराष्ट्रात देखील काही रुग्ण आढळलेले आहेत आणि त्या दृष्टीने आपल्याला आवश्यक ती खबरदारी, काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आज एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेतली. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, दोन्ही मंत्री, मुख्य सचिव, संबंधित सचिव, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी असे सर्वच अधिकारी होते आणि यांना मी सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत की जी आपली कोविडची पूर्वीची यंत्रणा जी आहे, मग आयसोलेशन बेड असतील, ऑक्सिजन बेड असतील, ICU bed असतील, व्हेंटिलेटरचे बेड असतील, PSA plant असेल, ऑक्सिजन प्लॅन्ट असेल, त्याचबरोबर RT-PCRच्या लॅब असतील, या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रिक, स्ट्रक्चरल आणि फायर ऑडिट करण्याच्या देखील सूचना मी दिल्यात. औषधाचा साठा व्यवस्थित आहे की नाही ते देखील तपासण्याच्या आणि औषध साठा देखील व्यवस्थित ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्या कोविड वॅक्सिनेशनचं देखील ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याच्या सूचना दिल्यात, जेणेकरून आपली यंत्रणा पूर्णपणे फुलप्रूफ तयार असली पाहिजे. आणि सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग दोन्ही यामध्ये विभाग काम करतायत, अलर्ट आहेत, मॉकड्रिल देखील झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम अद्ययावत करण्याच्या आणि मॉनिटर करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये पूर्णपणे मी संबंधितांना दिल्यात. मला वाटतं ही आपली यंत्रणा पूर्णपणे अलर्ट आहे आणि काही त्याच्यामध्ये आणखी सुधारणा करण्याची आवश्यकता असेल त्याही सुधारणा संबंधित विभागाच्या माध्यमातून केल्या जातील. परंतु या ठिकाणी कुठल्याही नागरिकाची गैरसोय होणार नाही अशा प्रकारच्या सूचना आजच्या बैठकीत दिल्यात. हा व्हेरियंट माइल्ड असला तरीसुद्धा झपाट्याने पसरतो आहे, त्यामुळे ज्यांना अशा प्रकारचे सिम्पटम असतील म्हणजे सर्दी, खोकला, ताप, तर त्यांनी गर्दी टाळली पाहिजे, गर्दीपासून आयसोलेट झालं पाहिजे आणि गर्दीच्या ठिकाणी देखील लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आज आपण पाहतोय की 25 डिसेंबर नाताळ येतोय, 31 डिसेंबर येतोय, त्यामुळे नागरिकांनी जास्तीच काळजी घेण्याची आवश्यकता आहे, पण घाबरण्याची आवश्यकता नाही, एवढंच आव्हान या ठिकाणी मी करतोय. कारण पूर्वी आपण या कोविडचं मोठं संकट आपण त्याचा सामना केलेला आहे, मोठ्या प्रमाणावर या अनपेक्षित संकटामध्ये सर्व टीमने काम केलं आहे. मग त्यामध्ये डॉक्टर असतील, नर्सेस आहेत, त्यामध्ये पोलीस यंत्रणा आहे, NGO आहेत, संपूर्ण प्रशासन आहे, याने एक टीम बनवून काम केलं आहे. टास्क फोर्सने आपल्याला मोठी मदत केली आहे आणि म्हणून आपल्याला त्याचा पूर्वानुभव पूर्णपणे चांगला आहे. त्याचबरोबर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाने देखील धीरोदात्तपणे या कोविड संकटाचा सामना केला आहे आणि त्याचाही अनुभव आपल्याला आहे. आपल्या राज्याला देखील केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या काळात देखील भरीव कोविडसाठी मदत केली आणि म्हणून यावेळेस आपली यंत्रणा पूर्णपणे अलर्ट असली पाहिजे यासाठी आजचा एक महत्त्वाची बैठक, आढावा बैठक घेतलेली आहे. नागरिकांना देखील माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण काळजी घेऊया. गर्दीच्या ठिकाणी अधिक काळजी घेण्याची आवश्यकता आहे. पण पुन्हा एकदा मी सांगेन की काळजी घेण्याची आवश्यकता आहे, परंतु घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि कारण याचा सामना आपण व्यवस्थित करू. माझी विनंती सोशल मीडिया आणि मीडियाला देखील आहे, प्रसारमाध्यमांना देखील आहे की लोकांमध्ये कुठल्याही प्रकारचं संभ्रम, भीतीचं वातावरण निर्माण होणार नाही यासाठी आपलं सहकार्य अपेक्षित आहे. कारण आपण सगळ्यांनी मिळून एक टीम बनवून हे नवीन आलेला जो काही JN.1 variant आहे त्याला परतवून लावू आणि कोविडपासून आपल्या राज्यातल्या नागरिकांचं रक्षण करू.
रत्नागिरी जिल्ह्यातील स्वच्छ आणि सुंदर किनारे पर्यटकांना चांगलेच भुरळ घालत असतात आणि याच पार्श्वभूमीवर नाताळ आणि नवीन वर्ष साजरं करण्यासाठी अनेक पर्यटकांनी किनारपट्टीवरील हॉटेल्स, रिसॉर्ट बुक केलेत. त्यामुळे kokan किनारपट्टीवरील पर्यटन स्थळे हाऊसफुल झाले. आजपासून पुढील 10 दिवस कोकणातील समुद्र किनारे चांगलेच गजबजल्याचं पाहायला मिळतंय. पुणे, मुंबईतील अनेक पर्यटकांनी कोकणात यायला सुरुवात केली असून नाताळ आणि 31ला त्यांचा मुक्काम कोकणातील समुद्रकिनारी पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात ऑलिव्ह रिडले समुद्री कासवांच्या विणीच्या हंगामाला सुरुवात झाली. रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्र किनाऱ्यांवर ऑलिव्ह रिडले समुद्री कासवांची अंडी संवर्धित करून त्यातून निघणारी पिल्ले समुद्रात सोडण्याची मोहीम गेले काही वर्ष सुरू आहे. यंदाच्या हंगामातील दापोली मुरुड समुद्र किनाऱ्यावर ऑलिव्ह रिडले समुद्री कासवांचं पहिलं घरट आहे, तर दुसरीकडे राजापूर तालुक्यातून ऑलिव्ह रिडले समुद्री कासवांची 160 पिल्लं समुद्रात झेपावली आहेत.
कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा केरवडेतर्फे माणगाव या शाळेचा 75 वर्षपूर्तीनिमित्त अमृत महोत्सव सोहळा आणि माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, समस्त पालक, ग्रामस्थ स्नेह मेळावा आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते प्रवेशद्वार आणि स्वच्छतागृह इमारतीचे उद्घाटन तसेच माजी शिक्षक देणगीदार यांचा सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे अमृत महोत्सवानिमित्त शाळेला आकर्षक अशी रंगरंगोटी करण्यात आली आहे. विविध चित्रांच्या माध्यमातून वेगवेगळे संदेश देण्यात आले, त्यामुळे शाळेला नवी झळाळी प्राप्त झाली आहे. यावेळी वित्त विभागाचे अवर सचिव अरुण परब, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते, माजी पंचायत समिती सदस्य गुरु साडवलकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शरद नाईक, मुख्याध्यापक संजय गवस, विलास परब, सरपंच श्रेया ठाकूर, डॉक्टर चुबे, गावडे गुरुजी, सावंत गुरुजी, गरुड गुरुजी आदी उपस्थित होते.
खरं तर एखाद्या शाळेला 75 वर्ष होणं ही खरं तर आपल्याला सर्वांनाच अभिमानास्पद गोष्ट आहे. खरं तर दरवर्षी आपण बघितलं की 75 वर्षामध्ये दरवर्षी समजा 50 मुलं जरी शाळेतनं बाहेर पडली तरी आज किती विद्यार्थी या शाळेतनं बाहेर पडले याची तुम्ही तुलना करू शकता. खरं तर ही शाळा त्यावेळी त्या लोकांनी स्थापन न केली असती. खरं तर त्यावेळी काय सरकार शाळा स्थापन करत नव्हतं, तर गावातील ग्रामस्थ शाळा स्थापन करत होते. गावातील ग्रामस्थ शिक्षकांना बोलत होते, या गावातील शिक्षक असू दे, त्या गावातील शिक्षक असू दे. आणि नंतर ही शाळा 75 वर्षापूर्वी स्थापन न केली असती तर आपल्यातले अनेक विद्यार्थी घडले नसते. आज खरं तर सरकारने शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी अनेक सोयी सुविधा दिलेल्या आहेत, परंतु या सुविधा देताना सुद्धा आज ज्या पद्धतीने खरं तर आज शाळा सरकार काय सुविधा देऊ शकते, सरकार शाळेची इमारत देऊ शकते, सरकार शिक्षक देऊ शकते, परंतु या शाळेमध्ये मी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक शाळा बघितल्या आहेत, परंतु अत्यंत अमृत महोत्सवानिमित्त आपण गावातल्या लोकांनी मेहनत घेऊन ही शाळा सुंदर केली. अशी कुठलीही शाळा या जिल्ह्यामध्ये नाही आहे आणि त्याचा गौरव आपण सर्वांनी घेतला पाहिजे. खरं तर आज आपल्याला आज आपली मुलं जाणार आहेत, या व्यासपीठावर बसलेल्यांची कोणतीच मुलं या शाळेमध्ये जाणार नाहीत, परंतु आपल्यातल्या भविष्याच्या दृष्टीने आपण या शाळेमध्ये खरं तर पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. शाळेतल्या ग्रामस्थांनी सुद्धा आपल्या शाळेमध्ये जरी आपली मुलं नसतील तरी आपल्या शाळेमध्ये काय सोयी आहेत, आपल्या शाळेमध्ये काय सुविधा देता येतील याचा आपण लक्ष ठेवला पाहिजे. खरं तर या गावाचं भूषण असलेले आणि शैक्षणिक या सातत्याने आम्हाला मार्गदर्शन करणारे या गावातील माजी, ज्यांची खरं तर या गटविकास अधिकाऱ्यापर्यंत या ठिकाणी प्रमोशन होऊन झेप झाली, ते आमचे भुई यांना पण माहिती आहे की शाळेतल्या अनेक शाळा आपण बघतो की ज्या शाळेमध्ये खरं तर शाळा शिक्षक येतात, आपल्याला शाळा शिकवायचे म्हणून येऊन जातात, विद्यार्थी सुद्धा येतात, शालेय व्यवस्थापन समिती नुसती समिती स्थापन करायची म्हणून करते, परंतु शरद नाईकांनी आणि त्यांनी सगळ्यांना घेऊन, सगळ्या पक्षातल्या लोकांना एकत्र घेऊन, गावातले वेगवेगळे गट असले तरी त्यांना एकत्र घेऊन ही शाळा कशी सुंदर ठेवता येईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि मग अशी पडतेनी सुद्धा या शाळेसाठी ज्या ज्या सुविधा देता येईल त्या त्या दिल्या आहेत. आणि खरं तर मुंबई मंडळाचं सुद्धा तुमचं कौतुक केलं पाहिजे. आमचे मंत्रालयातील मित्र सुद्धा अरुण परब सुद्धा या ठिकाणी आहेत आणि त्यांनी सुद्धा आता देवळाचं मोठं देवळातलं सुद्धा मोठं काम त्यांनी सगळ्या मुंबई मंडळांना घेऊन केलं. आज खरं तर मुंबई मंडळातलं इथे कोण शिकणार नाही.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.